नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. शिष्टाचाराचे भिक्खूंसाठी काही नियम आहेत. भिक्खूचे वर्तन चांगले असावे, म्हणजेच भिक्खूची वागणूक चांगली असावी. त्याची चाल चलणूक इतरांना आदर्शवत वाटेल अशी असावी. भिक्खूची चाल चलणूक, चाल चलणूक म्हणजे एखाद्या व्यक्तीचे वागणे, बोलणे, हावभाव आणि एकूणच त्याचे सामाजिक किंवा वैयक्तिक व्यवहारातील वर्तन म्हणजेच वागणूक. चालचलणूक हा शब्द मराठीत व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील आचार विचार, सवयी आणि इतरांशी संवाद साधण्याच्या पद्धतीला सूचित करतो. चालचलणूक ही व्यक्तीच्या चारित्र्याचे आणि संस्कारांचे प्रतिबिंब मानली जाते. अशी भिक्खूची चालचलणूक म्हणजेच एकंदर भिक्खूची वागणूक, एकंदर भिक्खूचे चारित्र्य हे इतरांना, इतर लोकांना आदर्शवत वाटेल अशी असावी. आदर्शवत म्हणजे काय? आदर्शवत म्हणजे एखादी गोष्ट, व्यक्ती, वर्तन किंवा कृती जी आदर्श म्हणजेच उत्तम, श्रेष्ठ किंवा परिपूर्ण मानली जाते आणि ज्याचे अनुकरण करणे योग्य मानले जाते. मराठीमध्ये हा शब्द एखाद्या गोष्टीचे उच्च, नैतिक किंवा परिपूर्ण स्वरूप दर्शवण्यासाठी वापरला जातो, जी इतरांना प्रेरणादायी किंवा अनुकरणीय असते, म्हणजेच आदर्शवत असते. अशी भिक्खूची चालचलणूक इतरांना आदर्श वाटावी, अनुकरण करण्यास योग्य वाटावी अशी असावी. यासाठी भगवंतांनी म्हणजेच भगवान बुद्धांनी शिष्टाचाराचे अनेक नियम केलेले आहेत. शिष्टाचाराच्या नियमांना सेखिय धम्म अशी संज्ञा असून त्यांची संख्या एकंदर पंचाहत्तर आहे. भगवान बुद्धांनी भिक्खूंसाठी जे शिष्टाचाराचे नियम तयार केलेले आहेत, अशा शिष्टाचाराच्या नियमांना सेखिय धम्म असे नाव आहे आणि त्यांची संख्या एकंदर म्हणजेच एकूण पंचाहत्तर आहे. सेखिय धम्म म्हणजे काय? सेखिय धम्म हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ शिष्टाचाराचे नियम असा होतो. भिक्खू आणि भिक्खुणी यांच्यासाठी विनय पिटकात एक विभाग आहे ज्यात एकूण पंचाहत्तर सेखीय नियम आहेत. हे नियम भिक्खूंच्या सार्वजनिक वर्तन, शिष्टाचार, हावभाव आणि इतरांशी संवाद साधण्याच्या पद्धतींशी संबंधित आहेत. यांचा उद्देश भिक्खूंना सभ्य, शांत आणि सन्मानजनक वागण्यास शिकवणे असा आहे, जेणेकरून ते समाजात आदरास पात्र ठरतील आणि बौद्ध संघाची प्रतिमा उत्तम राहील. सेखीय हा शब्द शिष्टाचार दर्शवतो, ज्यात भिक्खूंच्या बोलणे, चालणे, बसणे, खाणे आणि इतर दैनंदिन क्रियांशी संबंधित नियम आहेत. हे नियम दोन प्रकारांमध्ये विभागले जातात. पहिला विभाग म्हणजे अधिकार सेखीय आणि दुसरा म्हणजे एकोततरिका सेखीय. अधिकार सेखीय यामध्ये तीस नियम आहेत, जे सार्वजनिक ठिकाणी जसे गावात किंवा लोकांसमोर वागण्याशी संबंधित आहेत आणि एकोततरिका सेखीय यामध्ये पंचेचाळीस नियम आहेत, जे सामान्य वर्तनाशी संबंधित आहेत. सेखीय नियमांचे उल्लंघन केल्यास ते सेखीय अपराध मानले जाते, ज्यात भिक्खूला अपराधाची कबुली देऊन शुद्ध होण्याची संधी मिळते. हे पराजिका किंवा संघादिशेषप्रमाणे गंभीर नाहीत. याचे काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. बोलण्याचा शिष्टाचार. बोलताना स्पष्ट, मंद, सभ्य भाषा वापरणे. बोलताना वाकडे किंवा कर्कश बोलू नये. खाण्याचा शिष्टाचार. खाताना शांतपणे आणि सभ्यपणे खाणे. उंच बसून किंवा आवाज करून खाऊ नये. चालण्याचा शिष्टाचार. चालताना सावध आणि शांतपणे चालणे. धावत किंवा घाईघाईने चालू नये. बसण्याचा शिष्टाचार. बसताना सरळ आणि आदरपूर्वक पद्धतीने बसणे. आडवे किंवा असभ्य पद्धतीने बसू नये. सेखिय धम्म भिक्खूंना सामाजिक शिष्टाचार शिकवतात, ज्यामुळे ते लोकांमध्ये विश्वासार्ह आणि प्रेरणादायी ठरतात. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या क्यू आर कोड किंवा मोबाईल नंबरच्या सहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.